नमस्कार.
नमस्कार.
मी riyansh multitrade company Sangamner इथून आयुर्वेदिक सल्लागार म्हणून काम करतोय. आज आम्ही ओझर येथे या मॅडमच्या घरी आलेलो आहे. यांना आपण एक महिन्यापूर्वी अमृत ज्यूस दिले होते. ह्या अमृत ज्यूस दिल्यानंतर त्यांना जे आजार होते, काय काय आजार होते आणि त्यांना रिझल्ट कसा आला हे आपण त्यांच्याच जुबाने ऐकू. सांगा ताई तुम्ही.
हा नमस्कार. माझे नाव नीता वैभव गायकवाड. मी ओझर येथे राहणारी. आमचं घर निवृत्तीनाथ नगर मध्ये आहे. तर मला सरांनी महिनाभरापूर्वी riyansh amrit juice ही बॉटल दिली. तर मला मूळव्याध झालेला होता. मूळव्याधाचा म्हणजे कोंब बाहेर आलेला होता. तर मला खूप दुखायचं आणि मला बसता पण येत नव्हतं आणि झोपायला पण खूप असं ठसठस करायचं. तर मग खूप गोळ्या औषधं घेऊन पण काही फरक पडला नाही. तर आम्ही असा विचार केला की दुसऱ्या दिवशी पिंपळगाव येथे ऑपरेशन करता जाऊ. आम्ही 2-3 जणांना कॉन्टॅक्ट पण केले, पण ज्यावेळेस या सरांना परत एकदा फोन केला की किती ml घ्यायचं हे औषध, तर मग त्यांनी सांगितलं की तुम्ही 30 ml घ्या. तर मी 30 ml 2 दिवस घेतलं आणि तो जो खडा, तो जो कोंब आहे तो 2 दिवसात गळून पडला आणि माझं रक्तही येणं बंद झालं. त्याच्यानंतर परत मला 15 दिवसांनी केस तोडा झालेला, तो पूर्ण असा ठसठस करायचा, तो पिकला पण. परत मी सरांना फोन केला की किती ml घ्यायचं, ते म्हणे पूर्ण 30 ml घ्या. तो माझा केस तोडा पूर्णपणे 2 ते 3 दिवसामध्ये पूर्णपणे बरा झाला आणि मला बसता पण यायला लागला.
तर तुम्ही लोकांना काय सांगू शकता?
तर मी लोकांना असं सांगू शकते की तुम्ही riyansh amrit juice ही बॉटल घ्या, त्याने तुम्हाला फरक पडेल आणि 100% त्याचा इफेक्ट आहे. आयुर्वेदिक आहे. आपण बाहेरून गोळ्या औषधं घेतो त्याचा तरी पुढे इफेक्ट होतो, पण हे पूर्णपणे आयुर्वेदिक आहे आणि लिक्विडचं पण आहे आणि कोणताही साईड इफेक्ट होत नाही किंवा तुम्हाला वर्कआउट करायची सुद्धा काही गरज नाही.
बघा मित्रांनो, आज आपण